जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक शेहेचाळीसावा पाहणार आहोत. मना जे घडी राघवे वीण गेली, जनी आपुले ते तुवा हानी केली. रघुनायका वीण तो क्षीण आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ सांगतात की भगवंताच्या स्मरणाशिवाय आपण जे जीवन जगतो तो ते केवळ व्यर्थ आहे. तसेच परमार्थाशिवाय आपण जो प्रपंच करतो तो देखील केवळ क्षीणच आहे. म्हणून समर्थ म्हणतात, मना जे घडी राघवे विन गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली. जीवनामध्ये वेळेला फार महत्त्व आहे. प्रत्येक क्षण हा अनमोल आहे आणि आपल्याला मिळालेले हे जीवनसुद्धा अनमोल आहे. म्हणून जीवनाचा आणि मिळालेल्या प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग केलाच पाहिजे. एका अन्य ठिकाणी समर्थांनी म्हटलेलं आहे, घडीने घडी काळ आयुष्य नेतो. एक एक क्षणाने काळ आपलं आयुष्य गिळून टाकत आहे. आपण जेव्हा जन्माला आलो तेव्हापासूनच हा काळ आपल्या पाठीशी लागलेला आहे, याचं आपण भान ठेवलं पाहिजे. मृत्यू कधी येईल हे कुणालाही माहीत नाही. म्हणून हे मना, तू सतत त्या भगवंताचं स्मरण कर आणि कोणतंही कर्म करताना त्याची आठवण कर. कर्म हे तर प्रत्येकाला करावंच लागणार आहे, ते टाकून चालणार नाही. जोपर्यंत देह आहे आणि प्रपंच आहे तोपर्यंत आपल्याला सर्वांना कर्म हे करावेच लागणार आहे. परंतु ते करताना आपण भगवंताचं स्मरण ठेवणं हे गरजेचं आहे. कर्म करण्यापूर्वी आपण त्या भगवंताचं स्मरण करावं, मग प्रत्यक्ष ते कर्म करताना आपण त्याचं स्मरण करावं आणि कर्म पूर्ण झाल्यानंतर हे भगवंता तुझ्या कृपेने हे कर्म पूर्ण झालं म्हणून पुन्हा त्याचं स्मरण करावं आणि ते कर्म त्याच्या चरणी समर्पित करावं. म्हणजे काय होईल की मी केलं असा अहंभाव आपल्याला चिकटणार नाही. भगवंताचं स्मरण करीत जर कर्म केलं तर मन आनंदित राहतं, पण त्याच्या विस्मरणात कर्म केलं तर त्याचा आपल्याला शीण वाटतो. जसं आपण ज्यावेळी स्वयंपाक करतो त्यावेळी मनामध्ये आपण असा भाव ठेवावा की हा स्वयंपाक मी भगवंताचा प्रसाद म्हणून करत आहे. तर काय होईल, आपल्याला त्या स्वयंपाकाचा कंटाळा न येता आपल्याला त्याचा आनंद वाटेल आणि मग आपल्याला जो कर्म केल्यानंतरचा येणारा शीण असतो तो येणार नाही. असा भाव आपण प्रत्येक कार्यामध्ये ठेवला पाहिजे. प्रत्येक कार्यात त्याचं स्मरण ठेवलं पाहिजे. म्हणजे कुठलंच कर्म आपल्याला त्रासदायक वाटणार नाही. आता दिवसाचे चोवीस तास आपल्या हातात आहेत, पण विचार केला तर आपण किती वेळ परमेश्वराचं नामस्मरण करतो बरं? चोवीस तासापैकी आठ तास झोपण्यात जातात, आठ तास नोकरीधंदा करण्यामध्ये जातात आणि उरलेल्या वेळातले चार पाच तास स्वतःकरता आपण खर्च करतो आणि उरलेले दोन तीन तास जे आपल्या हातात आहेत त्यातही आपण वायफळ गप्पा मारतो, कोणाची निंदा करतो, इतर मनोरंजनामध्ये आपण तो वेळ घालवतो, पण परमेश्वराचं नामस्मरण करण्यामध्ये आपल्याला रस येतच नाही. एका ठिकाणी समर्थांनी अजून म्हटलेलं आहे, घटिका गेली पळे गेली तास वाजे घणाना, आयुष्याचा नाश होतो रामकारे म्हणाना. आपल्या जीवनातली घटका गेली, पळे गेली, तास गेला, असं करता करता दिवस गेला, महिना गेला, वर्ष गेलं आणि करता करता आपलं आयुष्यही आपल्या हातातून निसटून गेलं आणि आपल्या जीवनाचा नाश झाला. मग केव्हा बरं आपण रामाचं नाव घेणार? त्याचं नामस्मरण करण्याला आपल्याला कधी वेळ आहे? तर समर्थ म्हणतात की त्याच्याकरता वेगळा वेळ काढायची गरजच नाही. प्रत्येक प्रपंचातलं कर्म करीत असताना आपण फक्त ते भगवंताचं स्मरण ठेवूनच करायचं, म्हणजे आपले प्रत्येक कर्म हे सत्कर्मच होईल. शेवटच्या ओळीमध्ये समर्थ म्हणतात, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. हे मना, वेळीच सावध हो, त्या भगवंताची प्राप्ती हेच तुझ्या जीवनाचं तू ध्येय ठेव. आणि ज्याने का हे भगवंत प्राप्तीचं ध्येय ठेवलं असेल तर त्याला नामस्मरण हे साधन ठेवावंच लागेल. सतत नामस्मरण केल्यानेच त्याला भगवंताच्या भगवंताची प्राप्ती होणार आहे. म्हणून हे मना, तू सतत भगवंताच्या चरणीच आपलं लक्ष ठेव आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घे. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.